राजकारणात कोणी कायमचं कोणाचं नसतं आणि महाराष्ट्रात तर अजूनच नाही. अगदी हाच अनुभव सध्या पुन्हा एकदा महाराष्ट्राने घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. कारण राजकारणातील महागुरू म्हणजे शरदचंद्र पवार यांनी पुन्हा एकदा पत्ते उघडलेत आणि यावेळी त्यांनी उघडलेले पत्ते म्हणजे फक्त खेळ नव्हे तर राजकीय जुगाराचा नवा डाव आहे. लोकसभा निवडणुकीत थोडं हसू आलं, विधानसभेत पराभवाची झळ बसली, पण तरीही पवार थांबले नाहीत. कारण त्यांना माहीत आहे राजकारण म्हणजे जिंकणं नाही, टिकणं असतं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रणांगणात उतरून पवारांनी पुन्हा एकदा सांगितलं, अजून मी खेळतोय. पण या वेळचा खेळ काही वेगळा आहे. जुन्या चेहऱ्यांऐवजी तरुणांना संधी, जुन्या समीकरणांऐवजी नवी रणनीती आणि जुन्या भाषणांऐवजी प्रेमाची भाषा. म्हणजे एक प्रकारे हा शरद पवारांचा राजकीय रिलोडेड व्हर्जन आहे. आता प्रश्न एकच, हा नवा डाव महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन वळण देईल का, की ही फक्त पवारांची आणखीन एक गूढ राजकीय चालेबाजी ठरेल? तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एका थ्रिलर सिरीज सारखं आहे. प्रत्येक एपिसोडमध्ये ट्विस्ट असतो आणि मुख्य पात्र असतो Sharad Pawar. गेल्या 5 दशकांपासून त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात असंख्य वळणं दिली, पण आता पुन्हा एकदा त्यांनी नवा डाव मांडलाय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा. लोकसभा जिंकली आणि विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा पराभव झाला. काही जण म्हणाले पवारांचा काळ आता संपला, पण महाराष्ट्रात कोणी पवारांना इतकं लवकर रिटायर करू शकत नाही. त्यांनी पराभवाला ब्रेक नव्हे तर रिसेट म्हणून घेतलेला आहे आणि आता त्यांनी स्थानिक निवडणुकांमध्ये नव्या फॉर्म्युल्यानं मैदान गाजवायचं ठरवलेलं आहे. राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या 50% तरुणांना उमेदवारी द्यायची ही त्यांची घोषणा. याचा अर्थ स्पष्ट आहे, पवार जुन्या पिढीच्या मागे अडकणार नाहीत. त्यांना माहीत आहे की लोकांना आता नवे चेहरे, नवा आत्मविश्वास आणि नवी भाषा हवी आहे. या तरुणांच्या माध्यमातून Rashtravadi Congress शरद पवार पक्ष आपला बेस पुन्हा एकदा उभा करण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या राजकारणात द्वेष, टोमणे आणि सोशल मीडियावर चालणाऱ्या गदारोळात पवारांचा जातीय सलोखा ठेवा, प्रेमाची भाषा बोला हा संदेश म्हणजे एका ताज्या वाऱ्यासारखा आहे. ते कार्यकर्त्यांना सांगताना जातीवाचक शब्द बोलू नका, लोकांना जोडण्याचं काम करा, द्वेष नव्हे आपुलकी वाढवा. राजकीय पातळीवर ही एक स्मार्ट चाल आहे, कारण महाराष्ट्रात जातीय मतांमधील फूट आता लोकांना कंटाळवाणी वाटते. त्यामुळे पवार प्रेम, सलोखा आणि विकासाच्या अजेंड्यावर पक्ष उभा करण्याचा प्रयत्न करतायत.
पुढचा मोठा प्रश्न, या स्थानिक निवडणुका महाविकास आघाडीतून लढवायच्या की स्वतंत्रपणे, यावरच महाराष्ट्राचं पुढचं राजकीय चित्र ठरणार आहे. पवारांनी याबाबतची चर्चा करण्यासाठी स्वतंत्र बैठक बोलावलेली आहे. कारण जर राष्ट्रवादी शरद पवार गटाने स्वतंत्रपणे लढवायचा विचार ठरवला तर काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटासाठी ती मोठी चिंतेची बाब ठरणार आहे. या शक्यतेमुळं राजकीय वर्तुळात चर्चा रंगलेली आहे. Sharad Pawar पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात किंगमेकर ठरणार का? पवारांचं वाढतं वय, पण त्यांची राजकीय बुद्धी अजूनही धारदार आहे. त्यांच्या प्रत्येक वक्तव्याचं वजन आजही आहे. त्यांनी पक्षाची बैठक घेतली की मीडियाच्या कॅमेऱ्यापासून ते सोशल मीडियापर्यंत गदारोळ होत असतो. म्हणजेच पवार अजूनही राजकारणाच्या सेंटरमध्ये आहेत. याच कारणामुळं त्यांच्या नव्या रणनीतीकडे राज्यातील सगळ्या पक्षांचं लक्ष लागलेलं आहे. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट तिघांनाही ठाऊक आहे की Sharad Pawar जर स्थानिक निवडणुकीत दम दाखवला तर आगामी विधानसभा निवडणुकीत समीकरण पुन्हा एकदा पालटू शकतात. शरद पवारांच्या या नव्या फॉर्म्युल्यानं तरुणांना उत्साह मिळालाय. गाव पातळीवरील कॉलेजात काम करणारे, सोशल मीडियावर सक्रिय तरुण आता राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश करण्यात उत्सुक आहेत. यामुळे पक्षात एक नवं रक्त येणार. राजकारणात जेव्हा नव्या पिढीचा ओघ वाढतो तेव्हा पक्षाचं विचारमंथन बदलतं आणि हाच बदल पवार आता साधत आहेत. पवारांचा इतिहास सांगतो, जे संकटात सर्वाधिक सक्रिय असतात. 2019मध्ये सगळं संपल्यासारखं वाटत असतानाही त्यांनी काही तासात महाराष्ट्राचं सत्ता समीकरण पूर्णपणे बदलून टाकलं. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत देखील अनेकांना खात्री आहे की शरद पवारांची प्रत्येक चाल म्हणजे काहीतरी मोठं घडणार याचं सिग्नल असतो. यावेळेसही त्यांच्या शांततेमागे मोठं वादळ दडलेलं आहे, असंच राजकीय सूत्रांचं म्हणणं आहे. Sharad Pawar म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं रहस्यमय असं पुस्तक आहे. प्रत्येक अध्यायात नवा ट्विस्ट असतो. आज जेव्हा बहुतांश नेते निवडणूक संपली की पराभवाचं कारण शोधतात, तेव्हा Sharad Pawar पुढची निवडणूक आखत असतात. हा फरकच त्यांना राजकारणातील चाणक्य बनवत असतो. स्थानिक स्वराज्य निवडणुका जिंकल्या तर पवार पुन्हा एकदा राजकीय पुनरागमन करतील, पण जरी निकाल वेगळा लागला तरी त्यांनी उभं केलेलं तरुण नेतृत्व महाराष्ट्राच्या राजकारणाला दीर्घकाळासाठी आकार देणार. राज्याचं राजकारण सध्या एका निर्णायक वळणावर उभं आहे. एका बाजूला सत्ताधारी गट सत्ता टिकवण्यासाठी झगडतोय, तर दुसऱ्या बाजूला Sharad Pawar पुन्हा एकदा शांतपणे आपला गेम सेट करत आहेत. प्रश्न फक्त एवढाच, हा खेळ शेवटी कोण जिंकणार? पण इतिहास सांगतो, जेव्हा सगळे पत्ते टेबलावर येतात तेव्हा Sharad Pawar यांच्याकडं नेहमी एक पत्ता हा गुप्तपणे ठेवलेला असतो आणि जेव्हा तो पत्ता बाहेर काढतात तेव्हा महाराष्ट्राचं राजकारण हे फिरल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.